शिवमहापुराण आणि स्कंदपुराण या दोन्हींमध्ये उल्लेख येतो पशुपती व्रताबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. श्रोते हो, वर्षभरातील कोणत्याही महिन्यातील पाच सोमवारी हे व्रत पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने, भक्तिभावाने जो कोणी करतो, भोलेनाथ त्या व्यक्तीच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतात. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू द्या की ज्या अनेक दिवसांपासून अपूर्ण आहे, अतृप्त आहेत, त्या इच्छांची पूर्ती करण्यासाठी वर्षातील कोणत्याही पाच सोमवारी आपण पशुपती व्रत अवश्य करा. श्रोते हो, इच्छा पूर्ती करणारं हे व्रत मानले जाते. खरं तर शिवमहापुराणात, स्कंदपुराणात याविषयीचे अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. साधकाने कोणकोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या वस्तूंचं दान करावं, अगदी सविस्तर माहिती सांगण्यात आली आहे. मात्र आजच्या काळात प्रत्येकालाच या सर्व नियमांचं पालन करणं शक्य होत नाही. म्हणून अत्यंत साध्या सोप्या भाषेत मात्र शास्त्रसंमत असेल, शास्त्रास मान्य होईल अशा प्रकारे हे पशुपती व्रत कसं करावं याबद्दलच आपण या व्हिडिओत माहिती जाणून घेणार आहोत. कोणत्याही कामात यश प्राप्त करून देणारं पशुपती व्रत, कोणत्याही प्रकारच्या सुखाची जर आपल्याला प्राप्ती करायची असेल, अगदी कोणतंही सुख जगातलं तुम्हाला उपभोगायचं असेल तर त्यासाठी सुद्धा पशुपती व्रत केलं जातं. श्रोते हो, असं कोणतंही काम नाही की जे काम पशुपती व्रत केल्यानंतर अपूर्ण राहील, त्यामध्ये यश मिळणार नाही. मात्र काही नियमांचे पालन आपल्याला हे व्रत करताना करणे गरजेचे आहे. त्याचे जे नियम आहेत तेच या Marathi Bhakti चॅनलमध्ये आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला छोटीशी हात जोडून विनंती आहे की आपण अजूनही या Marathi Bhakti धार्मिक चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपण लाल रंगाचे बटन दाबून त्याच्या शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं. घंटी बटन दाबल्यानंतर आपण जे आहे आपले सबस्क्रिप्शन आपल्या Marathi Bhakti चॅनलचे सबस्क्राईब करून करून घ्यायचे आहे, जेणेकरून जे काही पुढे येणारे व्हिडिओ आहेत, जे काही पशुपती व्रताचे अजूनही व्हिडिओ येतील, जर आपण मला जर कमेंट्समध्ये अजून मागणी जर केली डिटेलमध्ये तरी देखील आपण त्याविषयीचे व्हिडिओ बनवू शकतो. त्यामुळे आपण बेल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे आणि आपल्याला या पुढील व्हिडिओ जे काही आहे ते येण्यासाठीची मान्यता प्राप्त करून घ्यायची आहे. आपल्याला हे व्रत पाच करायचे आहेत, पाच सोमवार. मासिक धर्माच्या काही अडचणी आल्या तर तो सोमवार वगळून आपण पुढचा सोमवार देखील घेऊ शकता. मनात कोणतीही शंका आणायची नाही. सोमवारी आपण सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरच उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचे आहे.
सूर्यास अर्घ्य अर्पण करणे म्हणजे दोन्ही हात उंचावून सूर्याकडे पाहत आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण भोलेनाथांच्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. जाताना शिवलिंगास आपण ज्या ज्या गोष्टी अर्पण करतो त्या त्या गोष्टी घेऊन जा. तांब्याभर जल आपल्या घरातूनच घेऊन जा, मंदिरातले जल वापरू नका. शेवटी आपण आपल्या घरात ज्या ज्या गोष्टींची प्राप्ती करू इच्छिता त्या घरातील जलाने आपण भगवान शंकरांचा महादेवांचा अभिषेक करायचा आहे. थोडेसे तांब्याभर जल आपण घेऊन जायचे आहे. भोलेनाथांची पूजा करायची आहे. बेलपत्रांचा वापर अगदी अत्यावश्यक मानण्यात आलेला आहे, त्यामुळे बेलपत्र घेऊन जायचे आहे. बेलपत्र पालथी व्हायचे आहेत. अशा प्रकारे आपण महादेवांची पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. महिलांनी नमः शिवाय नमः शिवाय असा जप करायचा आहे. आपण अभिषेक देखील करू शकता. ज्या ज्या गोष्टी करणे शक्य आहे तेवढी भक्ती आपण महादेवांची करा. त्यानंतर संपूर्ण दिवसभर आपण उपवास करायचा आहे. फक्त आपल्याला फळ खायचं आहे, फलाहार करायचा आहे. आणि त्यानंतर सायंकाळी जेव्हा सूर्य मावळू लागेल त्या प्रदोषकाळी पुन्हा एकदा आपण भोलेबाबांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करायची आहे. मात्र या मंदिर यावेळेस मंदिरात जाताना सोबत सहा तुपाचे दिवे आपण घेऊन जायचे आहेत. हे पेटवायचे नाही आहेत, केवळ तुपाचे सहा दिवे घेऊन आपण शिवमंदिरात जायचे आहे. सोबतच थोडेसे गोडधोड, अगदी साखर असेल, मिठाई असेल, ती सुद्धा घेऊन जायची आहे आणि म महादेवांची भोलेबाबांची पूजा करायची आहे. सकाळी आपण ज्यावेळेस अभिषेक केला, पूजा केली, त्यावेळेस आपण समस्या आपल्या दूर न करण्याची, इच्छा पूर्ण करण्याची, कामात यश प्राप्त करण्याची प्रार्थना विसरू नका. जेव्हा तुम्ही सायंकाळी पुन्हा एकदा संध्याकाळी प्रदोषकाळी सहा तुपाचे देऊन दिवे घेऊन तुम्ही थोडंसं गोडधोड गोडधोड घेऊन जाल, पुन्हा एकदा पूजा करा, मंत्राचा जप करा आणि पाच दिवे शिवलिंगासमोर प्रज्वलित करा. आपण सहा दिवे घेऊन गेलेलो आहोत, त्यापैकी पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. जे गोड प्रसाद आपण घेऊन गेलो आहे त्याचे तीन भाग करा. दोन भाग शिवलिंगास अर्पण करायचे आहेत, भोलेबाबांच्या चरणी नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यातला जो एक भाग उरेल हा एक भाग आणि एक दिवा आपण आपल्या घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर उंबरठ्या जवळच जो आपण घरात प्रवेश करतो मुख्य दरवाजा, त्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरतीच आपल्याला उजव्या हाताला आपली जी उजवी बाजू आहे त्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूला आपण तो एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घरात प्रवेश करायचा आहे. घरात प्रवेश केल्यानंतर जो प्रसाद आपण आणलेला आहे तो प्रसाद आपण ग्रहण करायचा आहे घरातल्या सर्व व्यक्तींनी आणि त्यानंतर आपण भोजन करायचे आहे, जेवण करायचे आहे.
श्रोते हो, अशा प्रकारे आपण पाच सोमवार, पाच सलग सोमवार अगदी वर्षातील कोणत्याही महिन्यात आपण मनोभावे हा उपाय करायचा आहे. प्रत्येक वेळी आपली इच्छा मनोकामना बोलून दाखवायची आहे महादेवांच्या चरणी. खरं तर हे व्रत करण्यासाठी अनेक प्रकारची सामग्री, साधनांच्या नियमांचे काही अनेक गोष्टी असतात. जर आपली इच्छा असेल तर आपण अगदी सविस्तर त्यासंबंधीची माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेल. त्यासारखी त्यासाठी आपल्याला मला एक रिक्वेस्ट करायची आहे कमेंट्समध्ये, जेणेकरून मी व्हिडिओ बनवण्यास एक प्रोत्साहित होईल, मला देखील प्रोत्साहन मिळले पाहिजे. आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे संकट असू द्या, आजार असू द्या, गरिबी असू द्या, या गोष्टींमधून मुक्ती मिळवण्यासाठी, इच्छांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला हे व्रत करता येते. जर तुम्ही भोलेबाबांची भक्ती करत नसाल, इतर देवदेवतांची भक्ती करत असाल तरीसुद्धा सांगतो की आपण भोलेबाबांना शरण जाऊ शकता, महादेवांना शरण जाऊ शकता. आपले कुलदैवत आहेत, इष्टदेव आहेत, ते सुद्धा भोलेबाबांना मानतात. प्रत्यक्ष जे सृष्टीचा सांभाळ करतात, जे संवर्धन करतात, ते भगवान श्रीहरी श्री विष्णू श्रीराम रूपात, श्रीकृष्ण रूपात, तिरुपती व्यंकटेशांच्या व्यंकटेशांच्या रूपात भगवान भोलेबाबांची पूजा करताना दिसून येतात. आणि म्हणून मनामध्ये कोणतीही शंका न आणता पशुपती व्रत अवश्य करा. माहिती जर आवडली असेल तर माहिती व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भरपूर अध्यात्माच्या माहितीचे व्हिडिओ चॅनलवर आहेत, येणार देखील आहेत. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. असाच सपोर्ट राहू द्या. आपला जो सपोर्ट आहे प्रोत्साहन देण्यासाठी मला भरपूर आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.